शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत. जवळपास 91,65,156 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास 1892 कोटी आणि 61 लाख, 1892 कोटी आणि 61 लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी अतिशय दिलासादायक आणि आनंदाची बातमी आली आहे. मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानंतर पीक विम्याचा दुसरा हप्ता आज दुपारी 3 वाजल्यापासून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे, अशी अधिकृत माहिती आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी दिली. काल रात्रीपासूनच काही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. अनेक दिवसांपासून पीक विम्याच्या वाटपाची सगळे शेतकरी अक्षरशः आतुरतेने वाट बघत होते, परंतु आता शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली. पहिल्या टप्प्यातील वाटप प्रक्रिया पूर्ण झाली असून आता दुसऱ्या टप्प्याची सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातच विम्याची रक्कम मिळाली आहे आणि उरलेल्या शेतकऱ्यांना लवकरच त्यांच्या खात्यात ही मदत भेटणार आहे. फक्त काही दिवसांपूर्वीच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचा पहिला हप्ता जमा झाला होता. काही शेतकऱ्यांना 6,000 रुपये मिळाले होते, तर काहींना 10,000 आणि काहींना अक्षरशः 15,000 रुपये मिळाले होते. आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी यापूर्वी स्पष्ट केलं होतं की हा पीक विम्याचा निधी 3 टप्प्यांमध्ये शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. त्यानुसार आज सरकारने दुसऱ्या टप्प्यासाठी संबंधित जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर केली. तर शेतकरी बांधवांनो, जर आज जाहीर झालेल्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव समाविष्ट असेल तर आजपासूनच तुमच्या खात्यात सरकारकडून पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली आहे. थोड्याच वेळात आपण जिल्ह्यानुसार यादी पाहणार आहोत. काल आलेल्या बातमीनुसार पीक विम्याचा दुसरा टप्पा आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली. दुपारी बरोबर 3 वाजल्यापासूनच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम येऊ लागली आहे. आता मागच्या काही वेळेस पीक विम्याची रक्कम उशिरा जमा झाली होती, याच्या मागचं कारण सुद्धा सरकारने स्पष्ट केलं. प्रशासनाच्या म्हणण्यानुसार काही तांत्रिक अडचणी आणि पडताळणीची प्रक्रिया सुरू असल्यामुळे काही ठिकाणी निधी जमा व्हायला थोडासा उशीर झाला. मात्र आता ही प्रक्रिया वेगाने सुरू झाली आणि शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा विमा लवकरच भेटायला सुरुवात सुद्धा झाली आहे. 15 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट या 2 दिवसात अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालं. त्या नुकसानीचा पंचनामा करण्याचे आदेश कृषी विभागाला आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी दिले. त्यामुळे विभागातील अधिकारी आणि कर्मचारी या कामात पूर्णपणे गुंतलेले होते आणि याच कारणामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा व्हायला थोडासा विलंब झाला. मात्र आता पंचनाम्याचं बहुतांश काम बऱ्याच ठिकाणी पूर्ण झाल्यामुळे अधिकारी पुन्हा कामावर परत आले आहेत, पुन्हा उपलब्ध झाले आहेत. आता शेतकऱ्यांना झालेलं मोठं नुकसान लक्षात घेता सरकारने पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण सुद्धा सुरू करण्याचा निर्णय घेतला. तर शेतकरी बांधवांनो, फक्त एका मिनिटात आपण आपल्या जिल्ह्यांची यादी पाहूया. जर आज जाहीर झालेल्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे तर तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे सरकारकडून तुमच्या खात्यात आजच पीक विम्याची रक्कम जमा केली जाईल. यावेळीचा दुसरा टप्पा पहिल्या टप्प्यापेक्षा जास्त मोठा आहे आणि जास्त शेतकऱ्यांना त्याचा लाभ भेटणार आहे. आता नुकसानीचे सर्व पंचनामे शनिवारपर्यंत पूर्ण झाल्याची माहिती कृषी विभागाने दिली. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी तात्काळ आदेश देत आज 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचा दुसरा टप्पा वितरित करण्याचे स्पष्ट आदेश दिले. आता ही खरंच शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे. पीक विम्याची आतुरतेने वाट पाहणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी आजचा दिवस खरोखरच दिलासादायक ठरत आहे. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झाल्यानंतर सरकारने वेळ न घालवता दुसऱ्या टप्प्याचं वितरण सुरू केलं. आजपासून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात दुसऱ्या टप्प्याची रक्कम जमा होत आहे. आता ही बातमी शेतकरी बांधवांसाठी मोठा दिलासा घेऊन आली. त्याचबरोबर अजून एक आनंदाची बातमी म्हणजे बुधवारी दुपारी 3 वाजल्यापासून तिसऱ्या टप्प्याचं वितरण सुद्धा सुरू होणार आहे. म्हणजेच ज्यांना अजून रक्कम मिळालेली नाही त्यांच्याही खात्यात लवकरच पीक विम्याची मदत जमा होणार आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आजपासूनच पीक विम्याच्या दुसऱ्या टप्प्याचं वितरण सुरू होत आहे. ज्यांच्या खात्यात आज रक्कम जमा होणार नाही त्यांनी चिंता करायची काही गरज नाही, कारण उद्या उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात सुद्धा दुसऱ्या टप्प्याची रक्कम जमा केली जाईल. त्याचबरोबर आणखी एक आनंदाची बातमी म्हणजे बुधवारी दुपारी 3 वाजेपासून तिसरा टप्पा सुरू करण्याचे स्पष्ट आदेश आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. याचा अर्थ असा, ज्या शेतकऱ्यांना आज दुसरा हप्ता मिळाला नाही त्यांना उद्या तो मिळेल आणि त्यानंतर तिसरा टप्पाही थेट खात्यात जमा होईल. सरकारने यावेळी सर्व शेतकऱ्यांना मदत पोहोचवण्यासाठी अतिशय जलद गतीने प्रक्रिया सुरू केली. आता लगेच फक्त एका मिनिटात या यादीत तुमचं नाव आहे का ते तुम्ही तपासा. ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्यांच्या संदर्भात कृषी मंत्र्यांनी आणखी एक महत्त्वाची बातमी दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की घाबरण्याचं अजिबात कारण नाही. सरकारकडून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. कोणताही शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी माहिती सरकारकडून देण्यात आली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही संयम ठेवा, तुमचाही हक्काचा विमा लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. कृषी विभागाकडून नवीन अपडेट समोर आली आहे. जर कुणी शेतकऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने आणि चुकीची माहिती देऊन पीक विमा नोंदवला असेल तर अशा प्रकरणांमध्ये विम्याची रक्कम भेटणार नाही, असं सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं. आता काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम उशिरा जमा झाली याचं कारण सुद्धा स्पष्ट करण्यात आलं. दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे आणि काही बँकांमधील तांत्रिक अडचणींमुळे डेबिट कार्डची प्रक्रिया जी होती ती बऱ्याच प्रमाणात मंदावली, त्यामुळे निधी जमा होण्यास थोडासा उशीर झाला. आणि त्याचबरोबर 15 आणि 18 ऑगस्ट रोजी अतिवृष्टीमुळे औरंगाबाद, अहमदनगर आणि नागपूर यासारख्या अनेक जिल्ह्यांमध्ये मोठं नुकसान झालं. त्यामुळे त्या भागांचा समावेश या वितरणाच्या प्रक्रियेमध्ये करण्यात आला. यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे तूर, हरभरा, मक्का यासारख्या पिकांचं सुमारे 50% अधिक नुकसान झालं.
या नुकसानीचा पंचनामा पूर्ण करून शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली. कृषी विभागातील अधिकारी नुकसानीचा पंचनामा करण्याच्या कामात अतिशय व्यस्त असल्यामुळे पीक विम्याची रक्कम जमा होण्यात थोडासा विलंब झाला. आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश देत तात्काळ पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे आदेश दिले. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे आता तुमच्या खात्यात निधीची रक्कम 100% जमा होईल. आणि एक अजून मोठी आनंदाची बातमी आहे, 2022, 23 आणि 24 या 3 वर्षांपासून प्रलंबित असलेला पीक विम्याची जी थकबाकी आहे त्याचा निधी आता केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आला. मुख्यमंत्री साहेबांनी या संदर्भात तात्काळ आदेश देत हा थकलेला पीक विमा थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे आजपासून 12 जिल्ह्यांमध्ये या निधीचं वितरण सुरू होत आहे. त्याचबरोबर उद्या दुपारी 2 वाजल्यापासून पुन्हा या 12 जिल्ह्यातील उरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच आज आणि उद्या या दोन्ही दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये पीक विम्याचा निधी जमा होईल. आता ही बातमी शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठा दिलासा घेऊन आली. सरकारने आज स्पष्टपणे सांगितलं की ज्या 12 जिल्ह्यांमध्ये आज पीक विम्याचं वितरण होईल त्यांची यादी जाहीर करण्यात आली. यावेळी कोणताही शेतकरी या प्रक्रियेपासून वंचित राहणार नाही असं सरकारनं ठामपणे सांगितलं. आता त्याचबरोबर आता कोणत्याही प्रकारचा विलंब होणार नाही अशी खात्री सुद्धा अधिकाऱ्यांनी दिली. मुख्यमंत्री साहेबांनी स्वतः आदेश देत या 12 जिल्ह्यांमधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ पीक विमा जमा करण्याचे निर्देश दिले. मुख्यमंत्री साहेबांचा आदेश म्हणजे अंतिम निर्णय असल्याने ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनही पीक विमा जमा झालेला नाही त्यांनी चिंता करण्याचं काही कारणच नाही. तुमच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होईल. सरकारकडून आलेल्या नव्या माहितीनुसार आज 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी वितरित होत आहे याबद्दल सरकारने स्पष्ट माहिती दिली आहे. यावेळी पहिल्या टप्प्यात ज्या प्रमुख बँकांच्या मार्फत पीक विम्याचं वितरण होणार आहे त्या बँका पुन्हा पात्र ठरलेल्या आहेत. आता या बँकांमध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, Axis Bank, Indian Bank, Kotak Mahindra Bank, त्याच्यानंतर पंजाब नॅशनल बँक, येस बँक सारखी प्रायव्हेट बँक, नंतर कॅनरा बँक, HDFC bank, त्याच्यानंतर नंबर लागतो यामध्ये बँक ऑफ इंडियासारख्या गव्हर्नमेंट बँकेचा, त्याच्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक आणि आपली साधी बँक म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक यांचा समावेश करण्यात आला. या सर्व बँकांच्या मार्फत आज शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पीक विम्याची रक्कम जमा होईल. त्यामुळे जर तुमचं खातं या बँकांपैकी कोणत्याही बँकेत असेल तर तुमच्या खात्यात लवकरच निधी जमा होणार आहे. आता चला तर मग आता लगेच त्या जिल्ह्यांची यादी पाहू ज्या जिल्ह्यांमध्ये आज दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याची रक्कम जमा होत आहे.
जर या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे तर आनंदाची बातमी म्हणजे आज तुमच्या खात्यात 100% पीक विमा जमा होईल. सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या या 12 जिल्ह्यांच्या यादीमध्ये अहमदनगर, नाशिक, पुणे, धुळे या जिल्ह्यांचा सुद्धा समावेश करण्यात आला. आता विशेष म्हणजे जर तुम्ही या जिल्ह्यांपैकी कोणत्याही जिल्ह्यातील असाल आणि हा व्हिडिओ पाहत असाल तर आज सरकारच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यात थेट निधी जमा होईल. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमचं खातं तपासा, कारण तुमचा हक्काचा पीक विमा आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली. सरकारने यासाठी 12 जिल्ह्यांची संपूर्ण यादी जाहीर केलेली आहे. आता या यादीची संपूर्ण डिटेल आपण पाहणार आहोत. आता या जिल्ह्यांमध्ये अहमदनगर, नाशिक, पुणे, धुळे, जळगाव, नागपूर, अमरावती, वर्धा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि उस्मानाबाद यांचा समावेश करण्यात आला. या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून सरकारच्या माध्यमातून पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. जर तुमच्या खात्यात अजूनही पीक विम्याची रक्कम जमा झालेली नसेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. तुम्ही तुमच्या तालुका कृषी कार्यालयात किंवा जिल्हा कृषी कार्यालयात जाऊन आवश्यक चौकशी करू शकता. अधिकारी तुम्हाला तुमच्या पीक विमा रकमेची स्थिती आणि जमा होण्याची माहिती देतील. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही संयम ठेवा. तुमच्या हक्काचा पीक विमा लवकरच तुमच्या खात्यापर्यंत सरकेल. केंद्र सरकारने पीक विमा मंजूर केला, त्यामुळे जर तुम्हाला अजून तो मिळाला नसेल तर त्याचं कारण तुम्ही थेट कृषी विभागाकडे विचारू शकता. आज एकूण 12 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचं वितरण सुरू आहे. पण लक्षात ठेवा, कोणत्याही अफवांवर आणि चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. गेल्या काही दिवसांपासून आज पीक विमा येईल, उद्या येईल असं सांगितलं जात होतं, पण शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होत नव्हती. मात्र आता सरकारने अधिकृतपणे नवीन यादी जाहीर केली, त्यानुसार निधी थेट खात्यात जमा होत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ पाहूनही त्याचा फायदा तुम्हाला तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही अतिशय महत्त्वाची अशी दोन कामं वेळेवर पूर्ण कराल. त्यापैकी तुमचं जे पहिलं काम आहे ते आहे तुमचं बँक खातं, खाते क्रमांक हे योग्य आणि सक्रिय असलं पाहिजे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमची पीक विमा नोंदणी योग्य प्रकारे आणि अधिकृत माध्यमातून झालेली असावी. जर ही दोन्ही कामं तुम्ही पूर्ण केलेली असतील तर नक्कीच तुमच्या खात्यापर्यंत पीक विमा सरकेल. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम हवी असेल तर त्यासाठी तुमच्याजवळ फार्मर ID असणं गरजेचं आहे. जर तुम्ही फार्मर ID card काढलेलं असेल तर 100% पीक विमा तुम्हाला भेटेल. आणि जर तुम्ही कार्ड अजून काढलेलं नसेल तर सरकारने स्पष्ट सांगितलेलं आहे की अशा शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा होणार नाही. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्यासोबत लिंक असणं गरजेचं आहे. आधार लिंक केल्यानंतर तुम्ही तुमची eKYC पूर्ण करून घेणं सुद्धा गरजेचं आहे. आता ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सरकारकडून निधी तुमच्या खात्यापर्यंत जमा होईल. म्हणून शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही अजूनही दोन कामं केलेली नसतील तर तुम्ही ती तात्काळ करून टाका, कारण तुमच्या हक्काच्या पीक विम्याच्या रकमेपर्यंत पोहोचण्याचा तो सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. जर तुम्ही अजून eKYC केली नसेल तर ती सुद्धा तुम्ही करून टाका, नाहीतर तुमच्या खात्यात विम्याची रक्कम जमा व्हायला अडचण येऊ शकते. त्यामुळे शक्य तितक्या लवकर तुम्ही तुमची eKYC पूर्ण करून घ्या. आता सरकारकडून स्पष्ट करण्यात आलं, ज्यांनी eKYC पूर्ण केली त्या शेतकऱ्यांच्या खात्यात आजच विमा जमा होईल. म्हणून शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची आणि सर्वात विश्वसनीय माहिती. अफवांवर विश्वास ठेवू नका, अधिकृत सरकारी माहितीकडेच लक्ष द्या आणि आवश्यक ती सगळी प्रक्रिया तुम्ही वेळेवर पूर्ण करून घ्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अपडेट्स वेळोवेळी मिळत राहतील. तर पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.